नमस्कार, ताईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मुरमुऱ्याचा चिवडा. त्यासाठी इथं 300 ग्रॅम मी मुरमुरे घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे तर 2 वाट्या डाळ, एक खोबरं, अर्ध खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 2 वाट्या याच वाटीने 2 वाटे शेंगदाणे, तर बारीक चेचलेला लसूण आहे आणि हे आहे कढीपत्ता. आणि मसाल्यामध्ये आपल्याला लागणार आहे, मसाल्यामध्ये लागणार आहे मीठ, परत धन्याची पूड, हळद, लाल तिखट, जिरे आणि मोहरी. चला तर आपण आता तयारी सुरू करूया. आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपण याच्यात तेल टाकून घेऊया. तेल थोडं जास्तच टाकायचं आहे का मग, कारण आपल्याला सर्व मसाला त्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. आता तेल गरम होण्याची वाट बघूया. आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकूया 1 चमचा जिरे, त्यानंतर 1 चमचा मोहरी आणि टाकून घेऊया शेंगदाणे. शेंगदाणे टाकून घेऊया. त्याला हलवून घ्यायचं आहे. शेंगदाणे छान खरपूस भाजल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया खोबरे. त्याला पण थोडंसं लालसर होऊ द्यायचं आहे. खोबरं थोडंसं लाल झाल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया कढीपत्ता. कढीपत्ता पण आपल्याला कडक भाजून घ्यायचा आहे, नाहीतर चुरमुरे किंवा आपला जो चिवडा आहे तो नरम पडतो. त्यानंतर टाकूया आपण त्यामध्ये लसूण. लसणाची पेस्ट उशिरा कशामुळे टाकत आहे, कारण ती करपायची शक्यता असते, त्यामुळे थोडीशी उशिराच टाकायची आहे ती. ती पण आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया कोथिंबीर बारीक चिरलेली, ती पण आपल्याला कडक करून घ्यायची आहे, म्हणजे छान प्रकारे तेलात परतून घ्यायची आहे. अशा प्रकारे कोथिंबीर बी आपल्याला कडक करून मी इथं घेतलेली आहे. त्यामध्ये टाकूया आता डाळवे.
हे डाळ आपल्याला शेवटला टाकायचं आहे, कारण ते सुरुवातीला टाकल्यानंतर खूप कडक होतात. त्यामध्ये टाकूया आता लाल चटणी 1 चमचा, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर जिऱ्याची थोडीशी पूड, ते दोन्ही धनापूड आणि जिरेपूड मिक्स आहे ती, आणि हळद एक 0.75 टेबलस्पून. ते मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद करा. आता हे आपल्याला या चुरमुऱ्यामध्ये असं ओतून घ्यायचं आहे मस्तच. गरम गरम तोपर्यंत त्याच्यावर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकायचं आहे 1 टेबलस्पून. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता मीठ पण. आणि हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला चिवडा मिक्स करून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मस्त असा चिवडा टेस्टी पण झालेला आहे, मी खाऊन बघितला आहे. तुम्हाला जर माझ्या चिवड्याची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.